नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे शेंगदाणे आणि गुळाच्या पोळ्या. तर शेंगदाणे गुळाच्या पोळ्या बनवायला खूप सोप्या आहेत, चला तर बनवूया. तर तिळगुळाच्या पोळ्या बनवण्यासाठी मी गॅसवरती शेंगदाणे भाजून घेते. तर मी अर्धा पाव शेंगदाणे घेतले आहेत. आता हे गॅसवरती मस्त असे भाजून घेते. तर बघा शेंगदाणे मस्त असे भाजले आहेत, डाग मस्त असे पडले आहे शेंगदाण्याला. तर मी हे शेंगदाणे आता थंड करून घेते. थंड झाल्यानंतर हे शेंगदाणे मी हाताने चोळून घेते. शेंगदाणे चोळले की शेंगदाण्याचे कचरा काडी निघून जाते. तर मी शेंगदाणे असे चोळून घेते, थंड होऊ देते. तर शेंगदाणे मस्त असे थंड होऊ द्यायचे. तर थंड शेंगदाणे झाले की लगेच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. तर शेंगदाणे मी काढून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर अगोदर शेंगदाणे काढायचे, नंतर याच्यामध्ये गूळ मिक्स करायचा, कारण अगोदर जर गूळ मिक्स केला तर शेंगदाणे बारीक पेस्ट तयार होत नाही त्यासाठी. तर बघा मी शेंगदाण्याची बारीक पेस्ट बनवून घेतली. आता याच्यामध्ये गूळ टाकते. हा गूळ मी खिसणीने खिसून घेतला होता. तर खिसणीने खिसून घेतला की सहजच गूळ शेंगदाण्यामध्ये मिक्स होतो, त्यासाठी बारीक करून घ्यायचा अगोदर. तर मी शेंगदाण्याच्या कुटामध्ये गूळ टाकून घेतला. आता परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेते. तर बघा मी सर्व असं शेंगदाण्याचं कूट मी फिरवून घेतलं पोळ्या बनवण्यासाठी. तर मी पीठ मळून घेतलं, पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून पीठ व्यवस्थित मळून घेतलं. तर आता मी पिठाच्या मस्त पोळ्या बनवून घेते. तर पीठ मस्त असं मळून घेतलं, खूप छान असं मुलायम पीठ तयार झालं. तर मी पिठाच्या लाट्या बनवून घेते छोट्या छोट्या. तर बघा मी अशा छोट्या अशा लाट्या बनवून घेतल्या. तर ह्या सर्व लाट्या अशा बनवून घ्यायच्या. खूप मस्त असं पीठ मळून घ्यायचं मऊ मऊ मऊ. तर पिठावरती थोडं लाटींवरती थोडंसं पीठ टाकायचं आणि लाटी हातामध्ये घ्यायची आणि आपण वाटीला कसा आकार असतो त्या आकाराच्या गोल वाटीच्या आकाराच्या अशा लाट्या बनवून घ्यायच्या. याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं सारण भरणार आहोत, त्यासाठी अशा लाट्या बनवून घ्यायच्या. शेंगदाण्याच्या पोळ्या खूप छान लागतात खायला. पुरण करा पुरण करायला जास्त वेळ लागतो, त्यासाठी पाहुणे रावणे आले असतील तर हे शेंगदाण्याच्या पोळ्या बनवून तुम्ही त्यांना नक्की द्या, खूप लवकर बनवून तयार होतात. तर मी शेंगदाण्याचं हे कूट काढलं होतं, त्याच्यावरती थोडंसंच पाणी शिंपडायचं, जास्त पाणी नाही शिंपडायचं, कारण जास्त जर पाणी शिंपडलं तर ते पातळ होतं. तर त्याच्यासाठी थोडंसं शिलकावा द्यायचा पाण्याचा, जास्त नाही द्यायचं, कारण लगेच हे पातळ होतं त्यासाठी. तर असं मी थोडंसं शिलकावा देऊन घेतला पाण्याचा. आता याचे मस्त असा एकजीव करून घेते शेंगदाण्याचा कुटाचं आणि मस्त असं लाडू बनवल्यासारखं बनवून घेते हातामध्ये. आता हे मी लाटीमध्ये सारण घालणार आहे. तर हे सारण मी लाटीमध्ये घालून घेते आता व्यवस्थित.
लाटीमध्ये घालायचं व्यवस्थित सारण, थोडं थोडं पीठ भुरभुरायचं. आता मी ही पोळी लाटून घेते मस्त अशी. तर हाताने याला मस्त असं प्रेस करून घ्यायचं आणि ही पोळी हळूवार लाटायची, कारण जे आपण शेंगदाण्याचं कूट टाकलं होतं याच्यामध्ये ते बाहेर येणार नाही, त्यासाठी ही पोळी हळूवार अशी लाटून घ्यायची मस्त अशी छान. तर मी अशी हळूवार ही पोळी लाटून घेते मस्त अशी. तर हळूवार लाटायची, थोडं थोडं पीठ टाकायचं आणि ही पोळी मस्त अशी लाटून घ्यायची छानपैकी. तर शेंगदाण्याच्या पोळ्या खूप छान लागतात खायला, तिळाच्या पोळ्या पण खूप छान लागतात. तर तुम्ही शेंगदाण्याच्या पोळ्या नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडतील. तर मी गॅसवरती तवा ठेवला तापण्यासाठी, तर तवा तापला आहे. आता माझी मी पोळी भाजून घेते. तर पोळी पलटून घ्यायची, पोळीला मस्त असं तेल लावून घ्यायचं, तेल लावून घ्यायचं मस्त असं आणि मस्त अशी पोळी भाजून घ्यायची. खूप छान होतात ह्या पोळ्या, खायला पण खूप छान लागतात, दुधासोबत खा, खूप छान लागतात. तर मी अशा सर्व पोळ्या बनवून घेतल्या. तुम्हाला जर माझी माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बघा किती मस्त अशा पोळ्या झाल्या आहेत, मस्त मुलायम अशा मस्त शेंगदाण्याच्या पोळ्या तयार आहेत. तुम्हाला माझा हा पोळ्यांचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि असाच चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ टाकले आहेत, ते जाऊन नक्की बघा, तुम्हाला पण आवडतील. तर बघा मी अशा सर्व पोळ्या बनवून घेतल्या. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.